सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण बघणार आहोत क्रिस्पी आणि टेस्टी संध्याकाळसाठी परफेक्ट स्नॅक्स रेसिपी. हे स्नॅक्स बनवण्यासाठी इथे मी स्वीट कॉर्न आणि आलूचा वापर करणार आहे. रेसिपी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मुले शाळेतून घरी येताच फक्त तीस मिनिटांमध्ये आपण हे रेसिपी तयार करून घेऊ शकतो. चला तर मग वेळ न घेता झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. हे स्नॅक्स बनवण्यासाठी सुरुवातीला कुकरच्या भांड्यामध्ये एक वाटी गोड मका स्वीट कॉर्न घालायचा आहे. यामध्ये एक मोठा आकाराचा बटाटा या पद्धतीने कट करून घेऊया आणि यामध्येच अर्धी वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे आणि कुकरचा झाकण लावून आपण दोन शिट्ट्या इथे काढून घेणार आहोत. इथे आपल्याला फक्त दोनच शिट्ट्या काढून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिट्ट्या येऊ देण्याची गरज नाही. आता कुकरवरील झाकण काढून घ्यायचं आहे. यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण गाळून घेणार आहोत. तर चाळणीमध्ये हे काढून घ्यायचं आहे, म्हणजे यामधील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पूर्णपणे बाहेर निघून जाणार. इथे आपण बघू शकतो मका हे छान असं मऊ शिजला गेला आहे. आता हे उकडून घेतलेले मका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये उकडून घेतलेला बटाटा त्यावरील साल काढून मोठ्या आकारामध्ये कट करून ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी न घालता हे आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मिक्सरला हे लावून घेताना एकदम स्मूथ असं वाटून न घेता थोडंसं जाडसरच आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून वाटून घेताना जर यामध्ये पाणी घातलं की ते जास्त पातळ बनून तयार होणार, त्यामुळे शक्यतो यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. पाणी न घालता अशा पद्धतीने घट्टसर आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. असं वाटून घेतल्यानंतर यामध्ये तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ इथे तीन ते चार चमचेच नाही, त्यापेक्षा जास्तसुद्धा लागू शकतो. मिश्रण जर खूप पातळ झालं असेल तर त्यानुसार इथे आपण कमी जास्त करून घेऊ शकतो. सोबतच यामध्ये पाव वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचापर्यंत किसलेला लसण, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे किंवा इथे तुम्ही जिरेपूडसुद्धा घालू शकता, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा चाट मसाला, कढीपत्त्याचे पाने आणि कोथिंबीर घालायचं आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर एकसारखं असं मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेताना जर हे मिश्रण आपल्याला खूप पातळ वाटत असेल तर परत यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. इथे स्नॅक्स बनवण्यासाठी हे मिश्रण परफेक्ट तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घेऊ, जेणेकरून ते चिकटणार नाही. आणि मिश्रणाचा गोळा हे हातात घेऊन त्याची टिक्की तयार करून बघूया. जर अशा प्रकारे तयार होत असेल तर इथे आपला मिश्रण हे एकदम परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. तर इथे हे टिक्की तयार करून घेताना हाताला जर चिकटत असेल तर इथे आपण बटर पेपर किंवा प्लास्टिक पेपरवर अशा पद्धतीने टिक्की हे आरामात आपण तयार करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता आपण हे तळून घेणार आहोत. तळून घेण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. हे टिक्की तळून घेण्यासाठी इथे आपण जास्त तेलाचा वापर न करता फक्त दोन चमचे यामध्ये मी तेल घालत आहे. तेल इथे गरम झाल्यावर एक एक टिक्की तयार करून पॅनमध्ये ठेवायचं आहे. टिक्की हे तळून घेताना गॅसची आच इथे मध्यम ठेवायचा आहे. मध्यम आचेवर कमी तेलामध्ये दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत इथे आपण हे तळून घेणार आहोत.
दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत, क्रिस्पी असं तयार होईपर्यंत इथे आपल्याला गॅसची आच हे मध्यमच ठेवायचं आहे. हे तळण्यासाठी आपल्याला जास्त तेलसुद्धा लागत नाही, कमी तेलामध्ये मस्त स्नॅक्स बनवून तयार होणार. तर अशा प्रकारे तळून घेतल्यानंतर चमचेने टिश्यू पेपर असलेल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जर एक्स्ट्रा ऑइल असेल तर ते ऑब्झर्व होऊन जाणार. तर याच पद्धतीने उरलेले टिक्कीसुद्धा आपण तयार करून घेणार आहोत. परत पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे आणि पुन्हा सेम प्रोसेसमध्ये टिक्की हे तयार करून घेणार आहोत. जर टिक्की तयार करताना जर मिश्रण उरला असेल तर ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही याच पद्धतीने हे तयार करून घेऊ शकता. तुम्ही हे फक्त मिश्रण एक दिवसपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त ठेवण्याची गरज नाही. तर बघितले ना, मस्त असं स्नॅक्स बनवून तयार झालेलं आहे. हे गरमागरम आपण सर्व करू शकतो. हे स्नॅक्स मुलांना सर्व करताना टोमॅटो केचपसोबत सर्व करा. एका मिनिटामध्ये पूर्ण प्लेट हे खाली होऊन जाणार. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर अशीच इझी आणि टेस्टी रेसिपीसाठी Honeypriya Khazana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.